नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. माझ्या Devanshi multi collection या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत ओल्या लसणाचे आयते. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया मला नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. आता वेळ न घालवता आपण बनवूया लसणाचे आयते. त्यासाठी मी दोन ग्लास तांदूळ हे द पाच ते सहा तास स्वच्छ धुवून भिजू टाकले आहेत आणि त्याचं वाटण तयार करून घेतलं. त्यानंतर आपण इथं आठ ते दहा मिरच्या, ओल्या लसणाची अर्धा पावची पात, कोथिंबीर आणि कांद्याची पात. आता हे सगळं वाटण आपण हे करून घेणार आहोत. त्यानंतर हे वाटण हिरव्या मिरचीचं, हिरव्या लसणाच्या पातीचं वाटण आपण या तांदळामध्ये मिक्स करणार आहोत. शक्यतो आपण तांदूळ हा जाडा घ्यावा, म्हणजेच राशना राशनचा घ्यावा आणि त्यानंतर त्याला सहा तास तरी पाण्यामध्ये भिजू टाकून ठेवा. त्यानंतर आता याच्यामध्ये आपण या वाटणामध्ये दोन मोठे चमचे तेलसुद्धा गरम करून टाकणार आहोत. हे तेल अंगावर उडणार नाही याची काळजी घ्यायची, कारण वाटण हे ओलं असतं, त्याच्यामुळे तेल उडण्याची शक्यता जास्त असते. आणि आता हे वाटण आपण चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेऊया. पूर्ण वाटण जे आहे ते संपूर्ण एकजीव झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता वाटण इथे तयार आहे. त्यानंतर मी एक लोखंडी तवा हा कमी पावरवर, गॅसच्या कमी पावरवर गरम करायला ठेवला आहे. हा तवा छान असा गरम झालेला आहे. आता आपण या तव्याला तेल लावून घेणार आहोत. तुम्ही तेल ब्रशच्या साहाय्याने, चमच्याच्या किंवा कांद्याची फोड, लसणाची ए सॉरी ओल्या आलूची फोड याच्याने लावू शकता, पण मी ब्रशने लावून घेत आहे. त्यानंतर आपण संपूर्ण तव्याला छान असं तेल लावून घेऊया आणि आता आपण हे बॅटर यावर टाकूया. बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. बॅटर हे छान असं मीडियम याचं केलेलं आहे. आमच्याकडे जा जाडे आहे ते आवडतात, त्याच्यामुळे मी हे थोडं पीठ जाडं ठेवलेलं आहे. तुम्हाला पातळ असेल तर तुम्ही पातळ. आता आपण हे तव्यावर टाकून स्प्रेड करून घेऊया आणि लवकर लवकर करावं लागतं, कारण हे पटकन असं चिपकून जातं. त्यानंतर हे संपूर्ण च्या भोवताल टाकल्यानंतर याला थोडासा चम्मच, हलकासा चम्मच फिरवून घ्यायचा आणि त्यानंतर आपण यावर एक ताट झाकून ठेवूया. ताट हे दहा ते वीस सेकंदासाठी झाकू. याच्यामुळे काय होतं की आपला आयता जो आहे तो छान असा शिजून येतो आणि जाळीदार होतो. आणि पावर हा मोठा करायचा आहे. आणि हे जे काही साहित्य वापरलं हे संपूर्ण माझ्या शेतातलं आहे. कृपया जर तुम्ही खरं माझ्या चॅनलला शेअर करा. मी पहिल्यांदाच हा ब्लॉग बनवत आहे, त्याच्यामुळे मला सपोर्ट करा. माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सुद्धा तुम्ही बेल आयकॉनला क्लिक करा. त्यानंतर आता आपण बघू की आपला आयता तयार झाला आहे. ताट हा उघडून घ्यायचा आणि आयता बघायचा. आयता आपला छान जाळीदार झालेला आहे. कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि काय होतं की नॉनस्टिकच्या तव्यावर जर केलं तर हा तेवढा बनत नाही. एक मी माझा अंदाज सांगते, कारण मी हा बघून करून बघितला पण तो मला त्यावर जमलेला नाही, त्याच्यामुळे मी हा आता लोखंडी तव्यावरच बनवते. आणि शक्यतो मी पराठे म्हणा किंवा कुठले आयते बनवायचे असेल तर मी लोखंडी तव्याचा सहसा वापर करत असते. त्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण हा आयता घे दोन मिनटं दोन सेकंद छान असा परतून घेतला. आता हा आपला आयता तयार झाला आहे. याचप्रमाणे आता आपण दुसरासुद्धा आपला एक आपण टाकून बघूया. परत आता मी चमच्याने तेल टाकून सांगते. शक्यतो मुठीचा तवा यासाठी घ्या की जेणेकरून कसं आहे ना की आपण तवा हा च तेल जरी आपण तव्यावर चमच्याने टाकलं तरी ते उडणार नाही किंवा तवा घसरणार नाही. मुठीचा असला तर हातालासुद्धा चटके लागण्याचे चान्सेस कमी असतात. त्याच्यामुळे शक्यतो हा मुठीचा तवा आणि थोडा जाडसर असा तवा आपण इथे वापरायचा आहे. त्यानंतर आपण पुन्हा आपलं परत एकदा टाकून बघूया. हे घावण टाकून देऊ. त्यानंतर सेम प्रोसिजर तीच करायची, ता टाकून द्यायचं, चम्मच फिरवायचा आणि त्यानंतर यावर थोडा ताट झाकून ठेवायचं. मला नक्की कमेंट्स करून सांगा की ही आयते तुम्हाला कशी वाटली. तुम्हीसुद्धा ही श रेसिपी ट्राय करून बघा आणि स जे मिरच्याचं प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. कोणाला जास्त तिखट आवडते, आमच्याकडे जास्त तिखटसुद्धा खाल्लं जात नाही, त्याच्यामुळे मी जास्त मिरची काही वापरल्या नाही. हा सुद्धा तुम्ही आयता बघू शकता, खूप सुंदर असा झालेला आहे, त्याचा कलरसुद्धा आला आहे. नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा कसा वाटला आजची माझी रेसिपी हे सांगा. आणि एक महत्त्वाचं म्हणजे जर आपण यामध्ये गरम तेल ॲड केलं तर त्याच्यामुळे काय होतं की आयता हा चिपकत नाही आणि जाळीदार आणि मऊसुद्धा होण्यास तयार होतं. आता या प्रकारे मी सगळे आयते बनवून घेणार आहेत आणि नक्की मला कमेंट करून सांगा की आयते कसे वाटले, आयत्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्स करून सांगा. त्यासाठी नक्की जास्तीत जास्त माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. मी पहिल्यांदाच हे ब्लॉग बनवत आहे, त्याच्यामुळे काही चुका असतील तर मला नक्की सांगा, त्या मी सुधारू शकेल आणि मला तुमच्या असाच सपोर्ट करा, हीच सपोर्ट करा. बघा आपला हा दुसरा आयतासुद्धा तयार झालेला आहे. स न आता यानंतर आपण असेच नवनवीन व्हिडिओ बघणार आहोत, नवनवीन रेसिपीसुद्धा अपलोड करणार आहोत. त्यासाठी बेल आयकॉन हे नक्की दाबा. कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. Bye bye.